नमस्कार मी प्राध्यापक सुनील जोपळे कळवण सुरगाणा नाशिक जिल्ह्यातील मतदारसंघ नुकत्याच येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामध्ये अनेक हौशे नऊशे गौशे उमेदवार गुडघ्याला बारशिंग बांधून उभे आहेत निवडणुकीसाठी मी दो कळवण सुरगाणा मतदारसंघातील सर्व मतदारांना बांधवांना अशी विनंती करेन की योग्य उमेदवाराची निवड करावी तो शैक्षणिकदृष्ट्या उच्च शिक्षित असावा त्याला चांगलं नॉलेज असावं तो निष्ठावान असावा त्याचबरोबर प्रामाणिक असावा सत्याने जगणारा वा जगणारा असावा कारण जिल्हा परिषद पंचायत समिती मधून निवडून येणारे हे जे लोकप्रतिनिधी आहेत हे योग्य असले तर त्या त्या मतदारसंघाचा ज्या गणातून ते निवडून आलेले आहेत त्या गणाचा विकास होण्यास चांगली मदत होते म्हणून त्याचबरोबर घरानेशाही पूर्णपणे संपवायला हवी आमदाराचा मुलगा आमदाराची बायको त्याचबरोबर त्याचे नातेवाईक मुलगी हेच सत्तेत सारखे उभे राहतात आणि यांनाच सत्ता हवी असते हे कुठेतरी हद्दपार व्हायला हवे कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये अनेक हुशार चांगले सुशिक्षित बांधव आहेत नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तो उच्चशिक्षित आणि त्याच्याकडे चांगलं नॉलेज असलं पाहिजे निष्ठावान प्रेमळ असाच उमेदवार असणं फार गरजेचं आहे त्यामुळे सगळ्या जनतेने आता जागा होण्याची गरज आहे कारण आजपर्यंतचा इतिहास बघितला कळवण सुरगाणा मतदारसंघातील जिल्हा परिषद पंचायत समितीमधील जे सदस्य निवडून येतात जे सभासद सभापती होतात तेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि निकृष्टपणाचं काम करतात माझ्या ऐकिवात असं आहे की कळवण पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेचे काही माजी समाज सभापती सबा असतील काही सदस्य असतील हे ग्रामपंचायतीच्या कामामध्ये देखील ठेका तेच घेतात वास्तविक ते पाहता ग्रामपंचायतीचा कारभार करत असताना ग्रामपंचायत सदस्यांना त्यांच्या चॉईसने कॉन्ट्रॅक्टर निवडता आला पाहिजे परंतु यांची ढवळाढवळ मोठ्या प्रमाणात चालू असते आणि जे कॉन्ट्रॅक्टर निवडतात त्यांचेच कुणीतरी एखाद्याची बायको असते एखाद्याचा नातेवाईक असतो आणि निकृष्ट पद्धतीने काम करतात बऱ्याच वेळा असंही कानावर आलेलं आहे की काम पूर्ण केल्याच्या कम्प्लेन्शन सर्टिफिकेट खोटं खोटं सार्वजनिक बांधकाम विभाग आदिवासी विभाग कळवणच्या यांच्याकडनं किंवा सुरगाणा असेल त्यांच्याकडनं कार्यकारी अभियंत्याकडनं घेतलं जातं काम न करता सुद्धा पूर्णत्वाचा दाखला घेतला जातो अशी वस्तुस्थिती आहे मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेन आव्हान करेन की कळवण सुरगणा मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांनी जागरूक होण्याची गरज आहे योग्य प्रामाणिक निष्ठावान तळमळ असलेला कळकळ असलेला जनतेची सेवा करणारा असाच उमेदवार निवडून द्यावा ही नम्र विनंती मायबाप हो जाग